नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील सोयाबीन, तूर, हरभरा आणि गव्हाचे बाजारभाव काय आहे तर आपण आता बघणार आहोत. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण कमीत कमी दर आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 4200 क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4500, 4550, 4600 आज वाशिममध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीचे भाव आज 100 रुपयाने वाढलेले आहेत. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9450 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 8300 रुपये प्रति क्विंटल. आज तुरीची आवक आलेली आहे वाशिममध्ये 2200 क्विंटलची. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 8500 पासून 9400 पर्यंत चांगल्या तुरीला बाजारभाव वाशिममध्ये चालू आहे. आता हरभऱ्याचे बाजारभाव बघूया. हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे 5040 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4650 रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये हरभऱ्याची आवक आलेली आहे 50 क्विंटलची. हरभरा चांगला असेल तर 4700, 4800, 4900, 5000, 4800 पासून 5000 पर्यंत हरभऱ्याला बाजारभाव चालू आहे. गव्हाचे बाजारभाव, गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2600 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये गव्हाची आवक आलेली आहे 200 क्विंटलची. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.